आज आपण पंढरपूर तालुक्यातील मौजे चिचुंबी या छोट्याशा गावी सर्वसामान्य कुटुंबात ग्रामीण भागातून एक उत्तुंग कामगिरी केलेल्या आणि महाराष्ट्र स्टेटचे टकरा सेपक या क्रीडा स्पर्धेत नाविन्यपूर्ण कामगिरी करून गोल्ड मेडल मिळवलेल्या एका शाळा विद्यार्थिनीपाशी आज आपण आलेलो आहोत. त्यांची ह्या खेळाची आवड आणि सर्व काही त्यांच्याकडून जाणून आज आपण घेणार आहोत. भक्ती घुले असं या खेळाडूचं नाव आहे. तर मान नदीच्या काठी एक छोट्याशा गावामधून अशा खेळाडू एक ग्रामीण भागातून तयार होतात, त्यासाठी त्यांचं अभिनंदनाचा वर्षाव आणि कुठंतरी त्यांना एक प्रेरणा मिळावी या उद्देशाने. नमस्कार भक्ती.
भक्ती दिगंबर घुले.
सेपक टकरा ही जी स्पर्धा आहे त्या स्पर्धेचं मूळ तुला ही प्रेरणा कोणापासून मिळाली?
माझी बहीण नम्रता घुले हिचं पूर्णपणे मला मार्गदर्शन लाभलं आणि तिनं इथं प्रॅक्टिस करत असताना मी तिला बॉल पास करण्यामध्ये मदत करून, म्हणजे तिला बॉल पास करण्यामध्ये मदत करून मला त्या खेळाची आवड निर्माण झाली.
कोणकोणत्या स्तरावर नाविन्यपूर्ण कामगिरी केली आहे ती थोडक्यात सांग.
मी एकूण 24 सामने खेळली. त्यात मला सांगायचा आनंद होतो की मी एकही सामना हरला नाही आणि माझं बीड येथे स्टेट झालं असोसिएशन, नंतर मिनी ऑलिम्पिक येथे झालेल्या स्पर्धेमध्ये मला 3 आणि माझ्या बहिणीला 3 असे 6 गोल्ड मेडल भेटले. आणि नंतर आता परवा झालेल्या 3 डिसेंबर ते 6 डिसेंबर सोलापूर येथे झालेल्या स्टेट स्पर्धेमध्ये मला महाराष्ट्राची टीम कॅप्टन म्हणून पदवी भेटली. महाराष्ट्र टीम कॅप्टन म्हणून निवड झाली.
हा जो खेळ खेळते तू अगदी तन मन धन सर्व काही अगदी मनापासून तो खेळ खेळते आणि तुला वेगवेगळ्या स्तरावर यश पण प्राप्त होत जात आहे, तर तुझ्या या यशाचे मानकरी कोण?
माझे क्रीडा शिक्षक रामचंद्र दत्तू सर, तसेच वाकडे सर, भगत सर यांचे पूर्णपणे मला मार्गदर्शन लाभले. तसेच माझे आजोबा आजी, आई वडील, काका काकू, भाऊ बहीण यांचे पूर्ण मला सपोर्ट होता, त्यामुळं मी इथपर्यंत आता पोहोचू शकले.
खेळ कशा स्वरूपात असतो आणि कसा खेळला जातो ह्याची जरा माहिती आम्हाला मिळेल.
ह्या खेळामध्ये एकूण 5 प्लेयर असतात, 3 आतमध्ये असतात आणि 2 वेटिंग असतात. ही मॅच 21 पॉईंटची असते आणि ह्या मॅचमध्ये 2 सेट असतात. जर एक ड्रॉप झाला तर एकूण 3 सेट लागतात, फायनल सेट.
तू एकदम ग्रामीण भागातील सर्वसामान्य कुटुंबातील मुलगी आहे, तर शेतकरी कुटुंबातील मुलगी आहे, तर तुला असं कसं वाटलं की बाबा आपण ह्या खेळामध्ये एवढं प्रावीण्य मिळवावं किंवा तुला म्हणजे असं प्रेरणा याच्याकडून काय तुला मार्गदर्शन भेटलं, लाभलं का?
मग सगळ्यात मार्गदर्शन माझ्या बहिणीकडून लाभलं. तिनं पण म्हणजे नॅशनल चॅम्पियनशिप आहे ती, तिचे पण 3 नॅशनल झाले आहे, तर तिच्याकडून मला पूर्ण मार्गदर्शन भेटलं.
त्यामुळे इथपर्यंत आले.
त्यावेळेस घरच्यांचं काय तुला प्रोत्साहन?
माझी शाळा 7ला असायची. मम्मी पहाटे मला उठवायची, नंतर तिनं डबा करून द्यायचा. आणि माझे पप्पा शेतकरी असल्यामुळे आणि मी खेडेगावातली, माझे पप्पा शेतकरी असूनही मला म्हणजे बाहेर कुठं मॅचला जाताना पैसे द्यायचे. नंतर त्यांनी खेड्यातले असून मला बाहेर सगळ्यांनी पाठवलं. माझे काका काकू आजी आजोबा म्हणजे सगळ्यांनी मला बाहेर खेळायला पाठवलं, याचा मला खूप अभिमान वाटतो.
राज्य लेवलनं संघामध्ये तू सेपक टकरा याचं कप्तान झाले आहे, तर त्याच्याबद्दल तुला असं?
मी आता ह्या म्हणजे महाराष्ट्राची कप्तान झाली आहे. मग मला असं वाटतं की मी जास्तीत जास्त प्रयत्न करून ह्या टीमला म्हणजे माझ्या टीमला गोल्ड मेडल भेटण्याची मी पूर्ण प्रयत्न करेन आणि माझ्या इंटरनॅशनलमध्ये सिलेक्ट व्हावी ही माझी इच्छा आहे. मी चिचुंबे या खेडेगावातील एका शेतकऱ्याची मुलगी आहे. म्हणजे खेडेगाव म्हणले की खूप अडचणी येतात, त्या अडचणींवर मी मात करून इथपर्यंत पोहोचले, तर तुम्हीही असं करू शकता. म्हणजे माझ्या ह्या गाव म्हणजे मला 2 किलोमीटर चालत जावं लागतं. मंगळवेढला माझी शाळा असते, मला चिचुंब्यातून सिद्धवाडीपर्यंत चालत जावं लागतं. तिथून बस वेळेवर येते न येते, तिथून मला बसनं शाळेमध्ये जाऊन तिथे प्रॅक्टिस करून मग यावं लागते.
प्रतिकूल परिस्थितीवर मात करत करत तू आज इथपर्यंत यशाचं शिखर गाठलेलं आहे. नवीन खेळाडूंना तू संदेश काय देशील?
तर मी खेडेगावातील असून मी इथपर्यंत पोहोचू शकले, तर तुम्हीही ह्या स्तरावर पोहोचू शकता, जास्तीत जास्त म्हणजे प्रॅक्टिस करून वगैरे.
गोल्ड मेडल मिळाले ते गोल्ड मेडलचं कुठल्या कुठल्या स्तरावरचे गोल्ड मेडल मिळाले?
म्हणजे मी जिल्हा विभाग तिकडून असा स्टेटपर्यंत गेले. स्टेट माझे 3 स्टेट झाले आहेत आणि नागपूर येथे झालेल्या मिनी ऑलिम्पिक स्पर्धेत मला 3 गोल्ड मेडल भेटले आहेत. बीड येथे झालेल्या असोसिएशन स्टेटमध्ये पण भेटवले. सातारा येथे झालेल्या आणि तसं मिनी ऑलिम्पिक येथे आणि परवा झालेल्या सोलापूर येथे स्टेट तिथं पण मला भेटले.
ह्या होत्या बोलक्या प्रतिक्रिया भक्ती घुले यांच्या. तर त्यांच्या तोंडून आपण आज जाणून घेतलं आहे की सेप टकरा ह्या खेळाचं वैशिष्ट्य आणि त्या खेळामध्ये हिनं नाविन्यपूर्ण केलेली प्रगती. तर आपल्या या चिचुंबे गावातील एक यांचे चुलते त्यांच्याशी आपण बातचीत करूया की बाबा हे यांना कसं मार्गदर्शन मिळालं. आणि आत्ताच भक्तीने सांगितले की माझ्या ह्या खेळामध्ये नाविन्यपूर्ण यश मिळवण्यासाठी माझ्या बहिणीचा ह्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. तरी आपण नम्रतालाच विचारूया की तुला ह्या खेळाची प्रेरणा किंवा हा खेळ दुर्मिळ असताना आपल्या पूर्ण महाराष्ट्रात किंवा देशात दुर्मिळ खेळ खेळला जातो, तरी ह्या खेळाची प्रेरणा कोणापासून मिळाली आणि तुला हा खेळात म्हणजे असं का जावं असं वाटलं?
ॲक्च्युली आम्ही दोघी एकाच शाळेत न्यू इंग्लिश स्कूल मंगळवेढा येथे शिकत होतो आणि ऑलरेडी मी हा सेपक टकरा हा खेळ खेळते आणि त्यामध्ये मी 2 वेळा नॅशनल केलेला आहे आणि त्यामुळं मी प्रॅक्टिस करायची. माझी बहीण लहान होती, ती तो सराव बघायची, येता जाता बघत होती. त्यामुळे नंतर तिला आवड निर्माण झाली आणि मग माझं असं वाटलं की मी त्यात गेली, तो गेम खेळती, तर मी माझ्या बहिणीलाही सपोर्ट केला आणि ज्या मी चुका केला त्या मी तिला कधीच नाही करू दिल्या. तिला खूप सपोर्ट केलं, तिला योग्य वेळी हां तू असं कर, हे कर, तुला हे केलं पाहिजे, तू अशी प्रॅक्टिस कर. जिथं मी चुकले तिथं मी तिला सांगितलं की तू हे करू नकोस. तिला मी योग्य मार्गदर्शन केलं.
तू हा जो खेळ आहे त्या खेळामध्ये तुम्ही दोघी बहिणींनी अगदी महाराष्ट्र लेवलनं आपल्या गावाचं नाव, आपल्या तालुक्याचं नाव एकदम मान उंचावलेले आहे. तरी हा खेळ खेळत म्हणजे हा खेळ ज्यावेळी तू सुरू केला त्यावेळी तुला कुठल्या अडचणीला सामोरं जावं लागलं का? त्या अडचणी काय, कोणत्या अडचणी आल्या तुला खेळ खेळत असताना?
हो, आपलं गाव, मी चिचुंबे येथे राहते. हे पंढरपूर तालुक्यातलं सर्वात लोकसंख्या कमी असलेलं गाव आहे. त्यामुळे ह्या चिचुंबे गावाला बसही नाही आहे, ST नाही आहे, महामंडळाची सुविधा काही नाही आहे. आणि मी एका शेतकरी घराण्यातली मुलगी आहे. माझे बाबा दिगंबर श्रीमंत घुले हे एक शेतकरी आहे. त्यांचा मला खूप सपोर्ट लाभला आणि ST नसतानाही मला त्यांनी सपोर्ट केला की मला पहिल्यांदा मी गावातली मुलगी आहे की जी मी बाहेर जाऊन नॅशनलसाठी खेळली आहे. आणि माझं पहिलं नॅशनल हैदराबाद कुर्नूल येथे झालं, दुसरं नॅशनल आंध्र प्रदेश. आणि मला त्यांनी खूप सपोर्ट केला आणि मला खूप अडचणी आल्या की पण अडचणीतूनही मार्गदर्शन भेटलं, बाबांनी सपोर्ट केला, सांगितलं.
भक्ती नम्रता, तुझं करावंसं कौतुक थोडंच आहे, कारण तुझ्या ह्या जिद्दी आणि चिकाटी, जिद्द आणि चिकाटी तुझ्या बहिणीलासुद्धा ती प्रेरणादायी ठरली आहे. ते तुझ्या चिकाटी आणि जिद्दीमुळं तिचा महाराष्ट्र लेवलने एक संघाचं कॅप्टनपद तिला मिळालेलं आहे. तर तुला हा जो प्रसंग आहे तो अनुभवताना काय काय सांगशील, काय की बाबा आपल्या बहिणीला माझ्यामुळं प्रेरणा मिळाली, तर त्याबद्दल तुला काय सांगशील?
हां, माझ्यामुळे तिला प्रेरणा तर भेटलीच, पण तिचं विशेष कौतुक आहे की तिनं जसं मी सांगेल तशी प्रॅक्टिस केली, वेळच्या वेळी वॉर्मअप केले, जे काय आहे ते फिटनेस ठेवला, बॉडीचा फिटनेस ठेवला, जे काय आहे ते मी जसं सांगेल तसं केलं. आणि मला खूप आनंद होतो की हे सांगताना तिनं पहिल्यांदा स्टेट लेवल चॅम्पियनशिपला पार्टिसिपेट केलं आणि त्या स्टेट लेवल पार्टिसिपेटमध्ये पहिल्या स्टेटमध्ये पहिल्याच नॅशनल लेवलला सिलेक्शन पण झालं तिचं. आणि वन मोर थिंग that की तिनं आपल्या महाराष्ट्राची कॅप्टन आहे, ह्यासाठी मला तिचं खूप कौतुक वाटतं की मी 2 टाईममध्ये महाराष्ट्र टीममध्ये खेळले, पण मी कॅप्टन नव्हते. मी तिला सांगितलं की तू असं खेळायचं आहे की तू स्टेटमध्ये फर्स्ट तर तुला पाहिजेच, पण तू असं खेळायचं की तू कॅप्टन तूच झाली पाहिजे. मला खूप आनंद वाटतो की खूप कौतुक वाटतं की तिनं तशी प्रॅक्टिस केली, तिचा गेम खूप इम्प्रूव्ह केला आणि ती आता सध्या महाराष्ट्राची कॅप्टन आहे.
आता मगापासून आम्ही ऐकलं की तुझ्या ह्या खेळाबद्दल आणि तुझ्या ह्या कौतुका एकदम कौतुक करेल तेवढं कमी, एकदम धाडस, अगदी लहान वयात तुम्ही धाडस दाखवलं की तुला ह्या खेळातून की बाबा तुला एक आपलं करिअर घडवण्यासाठी, आपलं जीवन हे घडवण्यासाठी की तुला असं तरुणांना काय प्रेरणा देशील? एक नवीन तरुण जे आपल्या ह्याच्यामध्ये येतात, ऑलिम्पिक खेळाडू तयार होतात, त्यांना काय प्रेरणा काय देशील, तुझ्या काय सांगशील त्यांना?
स्पेशली मी मुलींना सांगेल, मुलांना तर सगळे घरातून सगळे सपोर्ट करतात, पाठिंबा देतात. मी स्पेशली मुलींना सांगेल की जर माझ्या बाबांनी मला सपोर्ट केला, मीही तुमच्यासारखी एका खेड्यागावातली, एका शेतकरी घराण्यातली मुलगी जर मी महाराष्ट्र टीममध्ये पार्टिसिपेट होऊ शकते, तर मला वाटतं की कोणतीही मुलगी ते अचीव करू शकते आणि त्यांना घरातून सपोर्ट भेटला तर ती नक्कीच करेल. तसेच मी घरच्यांना पण सांगते, आई वडील, आजी आजोबा त्यांनाही त्यांच्या घरच्या फॅमिली सपोर्ट जर असेल, मला माझ्या घरून फुल सपोर्ट होता, माझे आजी आजोबा, माझे आई वडील, काका काकू यांनी फुल सपोर्ट केला, त्यामुळे मी ती अचीव करू शकली. जर मी करू शकते तर कोणतीही मुलगी करू शकते असं मला वाटतं.
खरंच तुझं एक कौतुक अगदी म्हणजे तुझ्यापासून बरेच खेळाडूंना प्रेरणा मिळणार आहे आणि अगदी म्हणजे तुम्ही दोघी बहिणी बहिणीने अगदी एक यशाचं शिखर एकदम अगदी सहजासहजी व्यवस्थित पार केलेलं आहे. तुमच्या या धाडशी कौतुकाबद्दल तुमचं खरंच खूप खूप अभिनंदन करतो. आणि भक्ती, तुला इथून पुढच्या काळामध्ये की जर आपणाला ते हां आणि तुम्हाला जे काही ह्या खेळामध्ये ज्यावेळी तुम्ही असं खेळ ग्राउंडवर उतरला त्यावेळेस तुम्हाला मार्गदर्शक लाभले असतील, ते मार्गदर्शन कोणाचं लाभलं मुळात?
पहिल्यांदा तर घरून सपोर्ट भरपूर होता. पहिले मार्गदर्शन तर माझे आईवडील आहेत, माझे आजोबा. ज्यावेळेस त्यांनी सपोर्ट केला, नंतर इंग्लिश स्कूलचे क्रीडा शिक्षक श्री रामभाऊ दत्तू सर ह्यांनी फुल सपोर्ट केला आम्हाला, फुल मार्गदर्शन केलं त्यांनी. आम्हाला रोज प्रॅक्टिस घेतली, आम्हाला सराव कसा करायचा, आमचे वॉर्मअप सगळं त्यांनी करून घेतलं. आणि माझी मगाशी गोष्ट सांगायची राहिली की हिचं नॅशनल सिलेक्शन झालं आहे बिहार पाटणा येथे होणाऱ्या राष्ट्रीय सेपक टकरा स्पर्धा ऑर्गनायझ्ड बाय महाराष्ट्र शालेय स्कूल फेडरेशन असोसिएशन इथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी भक्ती दिगंबर घुलेचं सिलेक्शन झालं आहे. तर त्यासाठी माझं अशी इच्छा आहे की माझं असं स्वप्न आहे की मी इंटरनॅशनल नाही खेळू शकले तर तिनं इंटरनॅशनलची फुल आत्तापासूनच तयारी सुरू आहे. माझी अशी इच्छा आहे की तिनं एकदा इंडियाकडून खेळलं पाहिजे, अशी माझी एक इच्छा आहे.
खरं यश जे मिळत गेलेलं आहे ते यशाबद्दल तुमच्या आईवडिलांचासुद्धा मोलाचा वाटा असेल, तर काय सांगशील काय ह्याच्याबद्दल? तुला वेळ कसा मिळाला त्यात?
शाळेचं टायमिंग तर होतं, त्या टायमिंगमध्ये मी प्रॅक्टिस करायची. मला यायला उशीर व्हायचा, माझ्या गावाला बस नाही आहे आणि तरी माझे बाबा वगैरे मला खूप सपोर्ट केला. वेळच्या वेळी मला नेलं आणलं, त्यांनी फुल सपोर्ट केला. माझ्या ह्या जे मी काय अचीव केलं आम्ही दोघी बहिणींनी, त्यामध्ये खूप मोलाचं योगदान हे माझ्या आईवडिलांचं आहे. त्यांनी सपोर्ट केला, त्यांनी असं म्हणले नाहीत की आम्हाला हां तू कर, तू हे करू शकते तर तू कर, कधीच नाही हा शब्द त्यांच्या तोंडातून आलाच नाही आहे. तू कर, तुला आम्ही पाठिंबा देतो, तुला सपोर्ट करतो. आणि अडचणी तर खूप येतात आणि स्पेशली मुलींना तर खूप अडचणी असतात, पण त्यांनी असं कधीच काय म्हणले नाहीत की तू हे करू नको. त्यांनी फुल सपोर्ट केला. शाळेत पण त्यांनी सपोर्ट केला, ह्या खेळाबाबतीत पण सपोर्ट केला. सेपक टकरा हे अगोदर हे नवीन नाव होतं ॲक्च्युली, पण त्यांनी मला समजून घेतलं, मी खेळते तर हां खेळ तू असं बोलले आणि खेळले मी.
ह्या होत्या दोन नम्रता आणि भक्ती, दोन बहिणी. आणि ह्या दोन बहिणींनी आपल्या कमी वयात अगदी यशाचं शिखर अगदी व्यवस्थित पार केलं आहे. आपल्यासोबत महादेव घुले सर हे सध्या मारापूर या ठिकाणी कार्यरत आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घ्यावे की बाबा ही कशी प्रगती झाली यांची.
की आता भक्तीने आमच्या या चिचुंब गावातील एकदम लहानसं गाव आहे आणि गावाचं नावलौकिक केलेलं आहे. त्याबरोबर पंढरपूर तालुक्याचं नावलौकिक राज्यस्तरावर नेलेलं आहे. जिल्हा पण जिल्ह्याचं नावसुद्धा झालेलं आहे. तिनं आत्ता सांगितलं आपल्या मुलाखतीमध्ये की अनेक अडचणीतून मात करून ही कामगिरी तिनं पूर्ण पाडलेली आहे. तर मला तिचं कौतुक करावं लागेल की त्या दोन्ही म्हणजे नम्रता आणि भक्ती या दोन्ही बहिणी आणि एकाच खेळामध्ये दोन्ही बहिणींनी मिळून एक चांगलं आदर्श आपल्या राज्यातल्या मुलीपुढे आणि छोट्याशा गावातल्या ज्या खेळामध्ये भाग घेणाऱ्या मुली आहेत आमच्या, जे नवीन होणारे खेळाडू, त्यांनासुद्धा त्यांनी आदर्श ठेवलेला आहे की आपण अनेक अडचणीवर मात करून जरी आपण शेतकऱ्याची मुलगी असली किंवा खेडेगावातून जरी जात असलो तरी आपल्या समाजामध्ये एक प्रथा आहे की मुलींना आपण जास्तीत जास्त खेळण्यापासून रोखतो की जाऊ देत नाही. तर त्या पालकांनासुद्धा माझी विनंती आहे की आपल्या अधिकाधिक जे आपल्या मुलीमध्ये ज्या ज्या खेळामध्ये गुण आहेत त्या खेळाचे गुण ओळखून त्या मुलींना आपण प्रोत्साहित केलं पाहिजे आणि मग आपल्या त्या खेळाडू वृत्तीला आपण जाण ठेवली पाहिजे. त्याबरोबरच राज्याचं नाव होईल, देशाचं नाव होईल आणि त्यातून एक देशाला आणि राज्याला एक चांगले खेळाडू मिळतील ह्याचा आपल्याला अभिमान वाटतो. आणि हेच माझी अपेक्षा होती की आमच्या पुतणीनं नम्रता असेल, भक्ती असेल, या दोन्हीने मिळूनसुद्धा एक चांगलं कार्य केलेलं आहे. त्याला मी याच्या पुढील ज्या मॅचेस होणार आहेत तिला मी पूर्णपणे सपोर्ट करतो आहे आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की महाराष्ट्र स्तरावर सेपक टकरा या खेळामध्ये निवड झालेली आहे कर्णधारपदी, तर ते पद ती सांभाळावं चांगल्या पद्धतीने आणि राज्यस्तरावर जाऊन राज्यस्तरावर गेलेली आहे तर राष्ट्रीय स्तरावर जावावं अशी अपेक्षा करून ती जाईल याची खात्री पूर्णपणे मी बाळगतो, कारण तिचा खेळ तसा आहे. आणि चिचुंब्याच्या ग्रामस्थाच्या वतीनं मी तिला पूर्णपणे सपोर्ट करतो आहे की तिनं आणि पुढे नाव कमवावं.
हे होते घुले सर. या देशातून आलेल्या सेपक टकरा ह्या खेळाबद्दल अगदी म्हणजे ग्रामीण भागातून अशा विद्यार्थिनी अगदी गोल्ड मेडलपर्यंत पोचतात. तर अशा बऱ्याच विद्यार्थिनीला किंवा जे काही खेळाडू आहेत त्यांना मेसेज भक्तीच्या माध्यमातून मिळाला आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी अशा खेळामध्ये प्रावीण्य मिळवून आपल्या देशाचं, आपल्या गावाचं, आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करावं. प्रतिकूल परिस्थितीवर मात करून ते स्टेट लेवलपर्यंत, गोल्ड मेडलपर्यंत तिची गरुड झेप आहे. आणि खरंच तिच्या जेवढ्या खेळाचं कौतुक करेल तेवढं कमी आहे, कारण तो खेळ चिचुंबे गावातील अगदी जिल्हा परिषद शिक्षक आणि भक्तीचे चुलते हे आपले विचार भक्तीला कसं मार्गदर्शन केलं हे आपले सांगतील.
भक्ती घुले आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकत होती. ते तिला खेळाची पहिल्यापासूनच आवड असल्यामुळं तिनं आत्तापर्यंत राज्यस्तरावर विविध सुवर्णपदक पटकावलेले आहेत आणि तिची सेपक टकरा या आता महाराष्ट्राच्या कर्णधारपदी निवड झालेली आहे. त्याबद्दल जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक चिचुंबे यांच्याकडून भक्तीचं तसेच ग्रामस्थाकडून दिगंबर घुले, नम्रता घुले, सर्व आई वडील यांच्याकडून त्यांचा अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. त्याबद्दल त्याला इथून पुढच्या खेळात शुभेच्छा देतो.
भक्तीचे वडील दिगंबर घुले यांच्याशीही बातचीत करणार आहोत की व त्यांनी लेवलपर्यंत तिनं सुवर्णपदक मिळवलं, यामध्ये तुम्ही कशा पद्धतीनं ह्यांना प्रोत्साहित केलं?
माझी मुलगी नम्रता घुले हिने गेल्या 29 मॅचेपैकी 29च्या 29 मॅचेसमध्ये तिने विजय मिळवलेला आहे. आणि 3 डिसेंबर ते काल परवा झाले 3 डिसेंबर ते 6 डिसेंबर जय जवान जय किसान मिलिटरी स्कूल सोलापूर येथे झालेल्या सामन्यामध्ये भक्ती घुले हिने प्रथम क्रमांक पटकावून महाराष्ट्र टीमचे ते कप्तान झालेले आहे. तसेच तिला क्रीडा शिक्षक म्हणून रामचंद्र दत्तू सर, तसेच वाकडे सर, तसेच भगत सर या सरांनी सिंहाचा वाटा करून आहे. भक्ती घुले आणि दिगंबर घुले या दोन्ही प्लेयरला चांगली उत्तुंग भरारी मारून ते महाराष्ट्र चॅम्पियनचे कर्णधार भक्ती घुले आता झालेले आहे. तसेच प्रतिकूल परिस्थितीमध्ये मी एका खेडेगावातील एक शेतकऱ्याच्या दोन्ही मुली भक्ती घुले आणि नम्रता घुले यांनी उत्तुंग या सेपक टकरा खेळामध्ये यश संपादन केले आहे. प्रतिकूल परिस्थितीमध्ये तिने फार कष्ट करून नागपूर येथे झालेल्या मिनी ऑलिम्पिकमध्ये तिने प्रथम क्रमांक पटकावले आहे.
समोर
25च्या 25 गोल्ड मेडल हे फक्त सोलापूर जिल्ह्यानेच घेतलेले आहेत. आजपर्यंत सपक टकरा म्हणजे सोलापूर जिल्हा आणि सोलापूर जिल्हा म्हणजे सपक टकरा. प्रत्येक सामन्यामध्ये सोलापूर जिल्ह्याने उत्तम भरारी मारलेली आहे.
क्रिया अगदी बोलक्या प्रतिक्रिया भक्तीच्या वडिलांच्या होत्या आणि त्यांनी त्यांचा खरंच सिंहाचा वाटा म्हणावा लागेल. आणि एवढ्या अशा ग्रामीण भागातून एवढ्या मजल मारणं म्हणजे आई वडिलांचंही कुठेतरी त्या ठिकाणी योगदान असतंच. आज भक्तीच्या आई गरुड भर झेप घेतली आहे अगदी स्टेट लेवलपर्यंत, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
भक्ती आणि नम्रता यांना लहानपासून खूप खेळाची आवड होती, तशीच अभ्यासाची आवड होती, पण अभ्यासातही त्यांनी नाविन्य कमवलं आणि खेळातही प्रावीण्य कमवलं. आत्ता ती जय जवान जय जय किसान सैनिक स्कूल या कॉलेजमध्ये तिची स्पर्धा होती, त्यात 3 ते 6 डिसेंबर यात खूप छान खेळून तिनं स्टेट लेवलला कप्तान म्हणून तिची निवड झाली. याबद्दल मला खूप अभिमान वाटतो. तसेच तिनं इंटरनॅशनल व्हावं अशी माझी इच्छा आहे. त्यात माझं पूर्ण मार्गदर्शन मी तिला करणार आहे.
भक्तीच्या आईने सांगितलं की आंतरराष्ट्रीय स्तरावर तिनं अगदी नावलौकिक कमावं. ह्या होत्या दोन नम्रता आणि भक्ती, दोन बहिणी, आणि ह्या दोन बहिणींनी आपल्या कमी वयात अगदी यशाचं शिखर अगदी व्यवस्थित पार केलं आहे. आणि इथून पुढच्या भविष्यात ह्यांच्या वाटचालीत आपण एक त्यांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देऊ. आणि नम्रता, तुझी अशीच वारंवार प्रगती होत जावं, भक्ती तुझी पण अशीच प्रगती होत जावी, मनोमनी शुभेच्छा व्यक्त करतो. ठिकाणी निरोप घेतोय. नमस्कार. नमस्कार.